शेतकरी मित्रांनो राम राम. आपण ज्या शेतामध्ये आहोत त्या शेतकऱ्यांना आपण या प्लॉटबद्दल विचारणार आहे. भरपूर खर्चिक असणारं पीक खरबूज लागवडमध्ये आपण आहोत. खरबूज लागवड एक 2.5-3 महिन्याचं पीक आहे, लवकर पैसे हातात येतात, भरपूर आपण आकडासुद्धा ऐकतो, पण खरा तेवढा आकडा येतो का? एकरी लाख सव्वा लाख रुपये खर्च असणारं हे पीक शेतकरी जे राजूभाऊ आहेत त्यांच्याशी बोलल्यानंतर समजलं. तर कशापैकी खर्च होतो, कशा प्रकारे नियोजन केलं, जमीन कशा प्रकारची लागती आणि भरपूर चांगल्या प्रकारचा हा व्हिडिओ आपण त्यांच्याबरोबर चर्चेमध्ये घेणार आहोत. आणि खरी माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहे, कारण की ते शेतकरी आहेत, शेतकरी प्रश्नावर आवाज उठवणारे आहेत. तर त्यांची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय द्या भाऊ.
राम राम. मी राजेंद्र रामदास आटकळ, राहणार शेवगळ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
राजू भाऊचं जर कष्ट तुम्हाला पाहायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लागलेले फळं या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे लागलेले आहेत. या इकडे भाऊ, कारण की काय असतं, तुम्ही काम आहे काय आणि दाखवताय काय ते याला फार महत्त्व असतं.
एक 7 7 8 8 आहेत.
1 2 3 4 5 6 7 7 तर एवढ्या जागेतच आहे.
हो, 5 5 6 6 7 7 असं धरून झाला.
तर खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी त्यांनी खरबूज आणलेलं आहे. फवारणी किती झाली असतील या इकडं भाऊ, इकडं
जवळपास याला 17 फवारण्या झालेले बघा. हो, 17 आतापर्यंत 17.
17 फवारण्या 2.5 महिन्यात, बरोबर ना?
हो हो.
तर म्हणजे आता समाधान आहे का तुम्हाला ह्या पिकाविषयी?
समाधान म्हणजे जसं लोक सांगतात बाबा एकरी 2 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाख, तसं काही नसतं. पण एक हरभरा जसा आहे आपला त्याच्यापरता एक 50-50 हजार रुपये किंवा 30-40 हजार रुपये एकरी शिल्लक असा हिशोब धरून जर केला तर परवडतं.
हां,
किंवा
पण त्या पिकामध्ये एवढं हे लागणारे कष्ट तिथं नाही ना, मग त्या मानाने तुम्हाला 25-30 हजार रुपये ते तुम्ही जे म्हणताय तर ते मग ते पटत नाही गणित.
नाही ते तेवढे कष्ट नाही. हां, नाही नाही, गणित नाही पडण्यासारखं.
हां, याला म्हणजे आतापर्यंत उत्पन्न आणि येणारं उत्पन्न असं मिळून तुम्हाला एका आता हे 1.5 एकरचं क्षेत्र आहे ना, बरोबर?
गरम. हा, जवळ 1.5 एकरला 5 गुंठे कमी आहे.
तर 1.5 एकरमधून जे अपेक्षित उत्पन्न आहे हे किती आहे तुम्हाला?
हां, आता जवळपास याला आता आपला खर्च 1,37,000 रुपये झालेला आहे आतापर्यंत.
या 1,37,000.
हां.
हो, फार बारीक लक्ष आहे राजूभाऊचं. या ठिकाणी जर पाहत असाल तर पांढरी माशी, थ्रीप, सगळे किडे, फळमाशी सुद्धा याच्यामध्ये लटकलेली तुम्हाला दिसेल. तर शेतकरी कुठंच कमी पडत नाही सध्या उत्पन्न काढायच्या बाबतीमध्ये. तर कुठं कुठं कमी पडतो, काय त्याला अडचणी येतात ते आपण चर्चेमध्ये त्यांना बोलूच. तर आता आलेल्या अडचणी बरं का आणि आलेलं उत्पन्न हे कसं ताळमेळ लावताय तुम्ही?
हां, आता आलेल्या अडचणी असं आहे म्हणजे की आमची जी जमीन आहे ही काळीची जमीन आहे बघा.
हां हां,
याला थोडी मध्यम स्वरूपाची जमीन पाहिजे.
बर
एक तर सहा रान पाहिजे, नाही तर हलकी जमीन असली तरी लय फायद्याची.
बर,
भारी जमिनीवर काय होतं, रान लवकर वापसावर येत नाही.
हां,
त्याच्यानं काय होतं, रोगराई पाणी आपण लय मेंटेन ठेवलं होतं, पण एक दिवस काय झालं, पाणी थोडं शिल्लक झालं बघा. तर त्याच्यामुळं करप्यावर वगैरे औषधं घेतले होते, परंतु ते खालूनच जमिनीतून त्याला पोषक वातावरण भेटलं, त्याच्यामुळं ते करपा भरपूर आला प्लॉटमध्ये.
बर बर बर,
आपल्याला जी साईजची अपेक्षित होती ती साईज पण म्हणावं तशी म्हणजे सरासरी प्लॉटला मिळालं करपा लवकर आल्यामुळं.
मिळाली नाही, करपा लवकर आला. दुसरी गोष्ट, बेड केलेला आहे, मल्चिंग केलेली आहे आणि पाण्याचं नियोजन जर त्यांना विचारू आपण तर पाणी नियोजन, काळीची जमीन आहे तुमची, तर दिवसाला किती तास पाणी लागतं याला?
हो, आता ह्यो आपला हार्वेस्टिंगचा लास्टचा टप्पा आहे. आता आपण तिकडं सगळीकडे फिरलो बघा, तर याला दिवसाला आपण फक्त आता सध्या पण जर एक 1.5 तास जरी पाणी दिलं तरी या बेडमधून पाणी बाहेर निघत.
हो चला या. हां हां, 1.5 तासातच म्हणजे बेड आपोआप आतमध्ये ओलाच बेड आहे हा.
हा हा, आतमध्ये ओलाच आहे. आणि जसं समजा जर हलक्या रानाचे हे शेतकरी असले तर लास्टच्या स्टेपला जे पाणी देतात त्याचं नियोजन जवळपास 4-4, 5-5 तासाचं नियोजन असतं काही काही हलक्या रानामध्ये किंवा सानाट रानामध्ये.
हां हां हां, हो बर, हलक्या रानामध्ये. बर बर बर,
पण ह्या रानाला तुम्ही आता इथं 1.5-1.5 तास जरी पाणी दिलं दररोज तरी बेडच्या खाली पाणी निघत आहे.
हो. म्हणजे काळीच्या जमिनीमध्ये अडचण पाण्याची मॅनेजमेंटची भरपूर आहे, आहे का नाही?
हा, वापसावरनं लवकर या नाही आल्यानं ते रोगराई किंवा खतं हे करायला म्हणजे बरेचसे परेशानी निर्माण होते त्याच्यामध्ये.
एकरी खर्च आणि उत्पन्नाच्या हिशोबाने जर विचार करता खर्च किती झाला मग 1.5 एकरचा?
हां, 1,37,000 रुपये जवळपास खर्च झालेला आहे.
प्रत्येक एकनं 1 रुपया लिहून ठेवलेला आहे,
हा, चट एक ना एक रुपया चट पेट्रोल, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो असं ते आता जे काही लागेल याला इन्स्ट्रुमेंट आपण समजा काही जरी आणलं, सुतुळी जरी आणायला लागली तरी लिहून ठेवलं.
सुतळी लागली तरी लिहून ठेवलेला आहे. म्हणजे 1,37,000 रुपये 1.5 एकरचा खर्च आहे मित्रांनो. सोपं पीक नाही आहे खरबूज, म्हणजे लावलं ना आलं अशातला प्रकार खरबुजाचा नाही आहे. खरबूज हा खर्चिक असणारा पीक आहे. बरं, याच्यामध्ये जर उत्पन्नाच्या बाबतीत विचार केला तर आतापर्यंत किती भेटलं?
आतापर्यंत आपल्याला जवळपास आता आपण याचे मला वाटतंय 1,90,000 रुपये म्हणजे सगळे झालेत आतापर्यंत.
बरं, मग 40 आणि 40 80 50,000 रुपये तुम्हाला आले.
हो हो, हा खर्च सगळं सगळं सगळं.
खर्च वजा जाता, वाहतूक असेल, तोडणी असेल. बरं बरं, याच्यामध्ये अडचणी विक्रीच्या संदर्भात काय आले का?
विक्रीच्या संदर्भात आता आपल्या इकडं बघितलं संभाजीनगरच्या अलीकडल्या साईडला सगळीकडं आता मी परभणीला विचारलंय तर तिकडले मित्र म्हणतात एक 10% आडत लागते, पण हा 10% 100 रुपयाला तुम्हाला 1000 रुपयाला असे समजा 10% आडत घेते तिकडं.
हो हो, 10% म्हणजे किती रुपयाला? 100 रुपयाला 10 रुपये हे वाढत वजा करतात. 100ला 10, 1000ला 100, म्हणजे टक्केवारी जर विचार केला ना तर ते फार प्रचंड असं मोठं गणित होत असेल ते.
हा, आणि त्याच्यानंतर आता मी काल संभाजीनगरला आपलं जाधव मंडीला गेलतो, तिथं आडत नाही. आपलं जालना बघितलं, जालन्याला आडत आहे, परभणीला बघितलं, परभणीला आडत आहे, परतूरला बघितलं तिथं आडत आहे. 10% आडत काटल्या जाते शेतकऱ्याकडून.
का बरं? बरं बरं, आता शेतकऱ्यांनी समजा राजू भाऊनी,
लूट आहे शेतकऱ्याची. शासनाचा कायदा आहे कोणता की आडत घ्यायची नाही म्हणून, पण हे इथं आडत लावले जाते, याच्यात राजकारणी लोकांचं जे हे आहे त्याच्यात पण हे इन्व्हॉल्व लोक आहेत.
हां बरोबर आहे,
जसं जालन्याचे एवढं मोठे आज बाजार समिती मला एवढं नाही सांगता येणार कोणाच्या ताब्यात आहे, पण त्याचा पण हात हे शेतकऱ्याला लुटीमध्ये आहे. जे 10% जे आडत आहे ते हे व्यापाऱ्याकडून कमीत कमी मी म्हणतो 5% तरी घेत असते ना.
बरोबर. दुसरी गोष्ट, तुम्ही जर का अद्रक आणि हळद या पिकाविषयी बोलत असाल तर अद्रकीला 20 रुपये आडत आहे भाऊ, 20 रुपये, 100ला 20 रुपये काटले जाते.
20 रुपये. बापरे.
तुमच्याकडे काय आहे ते नक्कीच कमेंटमध्ये लिहा. राजूभाऊन आलेला 10 रुपयाचा अनुभव फार मोठा आहे. 100ला 10 रुपये म्हणजे काही लहान रक्कम नाही आहे. 1000 रुपयाला 100 रुपये लहान रक्कम नाही आहे. हे फार सावकारकी सरकारनं बंद केली, पण सावकारकीपेक्षाही अति सावकारकी आपण या गोष्टीला म्हणू शकतो.
आता आपण पक्ष पाठीमागच्या एक 2-3 वर्षापूर्वी कोथिंबीर केली होती, तेच आपण जाधव मंडीला गेलतो तर तिथं समजा संभाजीनगर इकडल्या मला वाटतं बहुतांशी एरियामध्ये मराठवाड्याच्या आपल्या संभाजीनगरच्या पलीकडे कुठं आडत नाही, पण जसं जालना, परभणी, परतूर हे पाहिलं तिथं 10% कमी आडत ही फिक्स आहे लगे यायची.
हो. तर ही अडथ्याच्या बाबतीत आपण जर सरकारी धोरणामध्ये असाल तर नक्कीच असा विचार आपण करायला पाहिजे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विनंती करतो. तर मग आता सर्वसाधारण शेतकऱ्यांनी खरबूज पीक लावायला पाहिजे का?
लावलं तर काय हरकत नाही, परंतु नियोजन असायला पाहिजे. पाणी नियोजन खूप महत्त्वाचं आहे याच्यामध्ये.
बरं, पाणी नियोजन एक, दुसरं मधमाशा.
हो. दुसरं हा मधमाशीचं म्हणजे तुम्हाला सांगतो मधमाशी
या या मधमाशी दाखव. याने एक चांगला प्रयोग केलेला आहे. आमचं फोनवर नेहमी बोलणं असतं, तर राजू भाऊ मला म्हणले की असं असं आपल्याला पोळ आणून ठेवायचं आणि फुलोरी जातीचं आणायचं, तर ते आपल्या भागामध्ये राहील का आणल्यानंतर, म्हणजे तिथून उचलून आणायचं आणि आपल्या इथे ठेवायचं, जमल का? तर मी राजू भाऊला म्हणलो तर जरा मुश्किलच आहे राजूभाऊ, कारण की फुलेरी जातीची मधमाशी तिच्या आवडत्या स्थानावरती घरटं बांधते, त्याच्यानंतर तिला जर बदललं तर ती निघून जाईल. पण राजूभाऊनी कष्टाने रात्री ते माश्या 2-4 चावून ते आणलं. या ठिकाणी जर पाहत असाल तर त्यांनी ते जे नॅचरल आदिवासी त्यांना दिलेलं आहे. तुम्हाला मी जवळून दाखवायचा प्रयत्न करतो. या ठिकाणी माशा उडताना सुद्धा तुम्हाला दिसत असतील. तर या ठिकाणी त्यांनी आणून ठेवलं आणि बाजूला पूर्ण नैसर्गिक वातावरण त्यांना दिलेलं आहे. तर त्यामुळं या ठिकाणाहून त्या मधमाशा गेल्या नाही, तर त्यांच्या या पूर्ण प्लॉटचं जे परागीभवन आहे त्यांनी केलं. आता या प्लॉटमध्ये किती ठेवले असतील तुम्ही?
या प्लॉटमध्ये आपण काय केलं ते 3 मोवळं ठेवले होते, पण एक मला वाटतं साळीनं खराब केलं बघा.
हां, अरे अरे,
दुसरे जे 2 मोवळं आहेत आपण सेटिंग पिरियडला आणले होते, तर ते आणि जशाला तसेच आहेत.
हां, हो,
परंतु मित्रांनो तुम्हाला सांगतो आता बरेचसं, आता मी पण एक निसर्गप्रेमी आहे, दीपक भाऊ पण एक निसर्गप्रेमी आहे, म्हणजे निसर्गाला जपणारे माणसं आहेत आपण, सौंदर्य वगैरे सगळ्या गोष्टी.
वा वा वा,
तुम्ही म्हणत असाल की बाबा मधमाशाला आपण इकडं तिकडं न्यायला लागलो, निसर्गाशी खेळायला लागलो, हे आम्हाला पण पडतंय, पण आता पर्याय नाही बाबा. तर आम्ही आता हे मोवळ आणलं, तुम्हाला कसं आणलं ते सांगतो. आपले जे आमचे जे मोवळ आणायची कल्पना होती, आपले स्वप्नील लोंढे का ते खरबूज करणारे जसे आपले शेतकरी मित्र आहेत, लय जवळचे मित्र आहेत ते क्लोज, तर ते म्हणले आपण मोवळं आणून बसू. दीपक भाऊसोबतच चर्चा झाली की दीपक भाऊ म्हणले बाबा राहण्याची शक्यता खूप असते, कमी असते, पण त्याला आणायचं कसं एक स्वप्नील आपले जे मित्र आहेत त्यांनी आम्हा सगळं हे केलं, आम्ही प्लॅनिंग की याला काय केलं, संध्याकाळी 8च्या नंतर आणि सकाळी 6च्या, मी म्हणतो 5च्या आतमध्येच आणायला पाहिजे. पण कसं आणायला पाहिजे की त्या मवळाला जाणीव पण नाही झाली की आपण जाणीव पण नाही झाली पाहिजे की आपण त्याला इथून तिथं शिफ्ट केलं आहे बाबा. म्हणजे जसं त्याला काढायच्या वेळेस आपण काय करायला पाहिजे, एखाद्या झाडाला बोरीला याला मोहळ असलं तर त्याला आपली जी याचे मोसंबी कट करायची का हे आहे का कातर, तिनं काय करायला पाहिजे की आधी साईडचं सगळं हे करायचं, त्याला अजिबात डिस्टर्ब होऊन द्यायचं नाही, उठून द्यायचं नाही, काही नाही, काहीच नाही. त्याच्यानंतर काय करायचं, सगळ्या फांद्या असं त्याला मोकळं मोकळं करायचं. त्याच्यानंतर जी मेन फांदी ती काढायची. आणि काही नाही, आता आम्ही हे जवळपास मोहळ जवळपास 2 ते 3 किलोमीटरहून इकडं शिफ्ट केलेलं आहे.
अरे वा वा, बर,
3 किलोमीटर अंतर असेल दीपक भाऊ आपलं त्या जिथून आणलं आहे आपण, समजा असा राऊंड हाणून आलो ना आपण, तर जवळपास 3 किलोमीटर आम्ही मोटरसायकलवर आणलं.
बरोबर.
पण त्याला अजिबात जाणीव होऊन दिलं नाही की बाबा हालून नाही दिलं, काहीच नाही, काहीच नाही.
असं व्हायब्रेशन वगैरे काही नाही दिलं त्याला. हां हां,
मावळाच्या माश्या जशाला तशाच आम्ही आणल्या इथं, तर त्या आतापर्यंत इथून निघून गेलेलं नाही. त्या आपण तिथं काय केलं तर त्याला पाण्याची सोय केलेली होती.
या पाण्याची सोय केलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी तारेखाली, तर त्यामध्ये त्यांनी मुद्दाम या ठिकाणी सांगा भाऊ,
आता हे बघा, हे आपलं आपण तिथून खताचं सोडत असतो, ते खताचा क्वाक वेगळा आहे बरं. तुम्ही म्हणता नाही खताचं पाणी नाही ते, तर इथं काय केलेलं आहे, हे असं आपण मोकळं ठेवलेलं आहे. आता आमच्या इकडे हे पाणी साचायला डोब म्हणतात पहा, जुन्या सगळीकडे डोबी, तुमच्या इकडे काय म्हणतात काय माहीत, हां चिमण्या पाखरं हे पाणी प्यायला सगळ्याला.
चिमण्या पाखरं हे करते त्याच्यामध्ये.
तर इथं काय केलेलं आहे, डोबीचा प्रकार केलेला आहे, जेणेकरून वल हे ते कवा इथं राहीन, पाणी पण इथं साचून राहीन. जाऊ आपण तिकडं खताचा पॉईंट जो आहे तो वेगळा आहे, आणि ह्यो जे आपल्या विहिरीमधून पाणी येतं डायरेक्ट, तर ते इथं पाणी आम्ही सोडून देत असतो, जेणेकरून माशाला पण पाणी इथं उपलब्ध झालं पाहिजे, त्या इथं जवळच्या जवळच हे झालं पाहिजे, प्लॉटमध्ये पाणी पिलं पाहिजे. आपल्या मधमाशाचं पोलन आपलं आता तिकडल्या प्लॉटला आपण मधमाशा नव्हत्या त्याला ठेवल्या, तर जवळपास त्याला 30% सिटिंग कमी आहे आणि याला भरपूर सिटिंग झाली.
अरे अरे अरे,
पण आमचं जर काळी जर आणि एक दिवस पाणी शिल्लक गेलं माझ्याकडून एक, तर त्याच्यामुळं करपा रोगाचा अटॅक भरपूर लवकर आला मला.
लवकर आला. तर मधमाशाशिवाय असे पिकं सक्सेस होत नाहीत.
नाही.
भाऊनी जो प्रयोग केला तो फार चांगला प्रयोग केला, तुम्हाला आम्हालाही तो प्रयोग करता येईल. पण भाऊंनी सांगितलं की पोळी आपण आणली असं कोणी कमेंटमध्ये लिहू शकतात किंवा आम्ही तुम्ही वाहतूक केली किंवा इकडून तिकडं नेलं, तर तुम्हाला एकच सांगतो, त्यांनी इथं आणून त्याचं संगोपन केलं. या ठिकाणाहून जवळजवळ त्याच्या 3-4 पिढ्या आतापर्यंत, 1-2 पिढ्या तरी कमीत कमी त्यांच्या उडून गेल्या असतील, डिवायडेशन झालं असेल. पण बाकीचे जे लोक आहेत जे 1-2 माश्या चावल्या म्हणजे पूर्ण पोळच जाळं लावून जाळून टाकणं, कारण की त्याला माहीत असतं तिथे काही केस होत नाही आणि कोणी आपल्यावर काही त्या मधमाशा बिचारा बोलत बी नाही व तो आम्हाला जाळून टाकलं. पण याच्यामुळे निसर्गाची हानी होणारी प्रचंड मोठी आहे, शेतकऱ्याची फटका लय मोठा आहे.
दीपक भाऊ दुसरी एक गोष्ट सांगतो. आता आमचे एक मित्र, त्यांनी समजा आपण काही त्यांना म्हणलो नाही की तुम्ही मधमाशा आणा, पण ते आधीच त्याच्या तयारीत होते मधमाशा आणायचं. त्यांनी काय केलं, ते सगळं गलत आहे समजा, किंवा मधमाशा गेले दिवसात समजा काढा लागले, त्याच्या भोतात माश्या भर याच्यात भर ते आण, ते काय त्याचं काय म्हणणं आहे, जुने लोक काय म्हणायचे किंवा त्याचं नुसतं ते पोळी आली या मध आला की लगेच सगळ्या 200-300 माश्या आल्या, ते शक्य नाही.
नाही नाही नाही, शक्यच नाही, नाही नाही नाही,
तुम्हाला सांगतो मोवळ असं आणायचं, त्याच्यानंतर काय करायचं, त्याला एखाद्या कॅरेटमध्ये ठेवा किंवा बकेटमध्ये ठेवा. आता हे बकेट 20 लिटरची बकेट आहे, साईज मोठी होती मोवळाची, जवळ एवढं पास असं मोवळ होतं, त्याच्यामुळे ते कॅरेटमध्ये बसत नव्हतं.
आधार ठेवलेली आहे.
तर आम्ही काय केलं, त्याला एक बकेट की 20 लिटरची आपली कलरची अशी बकेट म्हणजे स्वच्छ धुतलेली ती बकेट होती, तिच्यात मस्त असं मधोमध फ्रेश ठेवलं. त्याच्यानंतर काय केलं की त्याला ठिबकचे बंडलं कडीकडे, हे ठिबकच्या बंडलामध्येच मोहळ होतं.
अरे वा वा.
मग काय केलं आपण त्याला ठिबकचे बंडलं हे ते कडीकडीला ठेवले, आपण तिथंच आहे, त्याला डिस्टर्ब होऊ दिलं नाही.
त्याला असं समजायला पाहिजे बुवा, आपण तिथंच आहे अजून.
त्याच्यानंतर काय केलं की त्याच्यावर पळाट्या वगैरे ठेवलं, गवत ठेवलं, त्याला अशी अजिबात जाणीव नाही ठेवून हे करून दिले की आपण इथून तिकून आलोय बाबा.
बरोबर. हां बरोबर.
म्हणजे निसर्गाशी काही खेळलो नाही, पण संगनमत साधलं बाबा आपण की तिथून आणून त्याला इकडं शिफ्ट केलं, बाकी दुसरं काही केलं नाही.
तर हां, ते टाकीमध्ये ठेवलं तुम्ही.
परत आता एक तिकडे एक मोहळ बसलेलं आहे बघा आपण, हा टाकीमध्ये ठेवलेलं आहे ते, त्याला पण अशाच प्रकारचं आपण सगळं हे केलेलं आहे.
बरोबर आहे,
ते पण मोहळ अजिबात उठलेलं नाही, फक्त आम्ही मोहळ आणताना एकच काळजी घेतली की त्याला अजिबात डिस्टर्ब होऊन नाही दिलं.
बरोबर. तर ज्या साईडनं त्याची दिशा बसलेलं आहे ते समजा असं बसलेलं आहे पूर्व पश्चिम आहे, तर त्याच साईडने त्याला ठेवावं, दक्षिण उत्तर आहे त्याच साईडने ठेवावं, नक्कीच त्याचा फायदा होतो. बारीक सारीक गोष्टीचं जर आपण माहिती काढली आणि ते तसं जर ठेवलं तर चान्स आहे 10-20% ते उडून जाईल, पण 80% तर आपलं दोन समोर आहे. आता तीन मोळ ठेवले, तिन्ही बसले होते, याचा अर्थ आपण हे करू शकतो. यापेक्षा तुम्ही मधमाशीची पेटी ठेवलेली कधीही चांगली. सातेरी मधमाशीची पेटी ठेवा, मेलिफेरा ठेवा तुमच्या रानामध्ये, त्या कधीही तुम्हाला काम देतील आणि त्याची काळजी तुम्ही घ्या. वर्षानुवर्ष 10-10 वर्ष त्या जागेवर राहिलेलं आहे. रात्रीचा माझा व्हिडिओ लाईव्हमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं, त्यामध्ये मी कशा प्रकारे आपल्या कांद्यामध्ये ते ठेवलेलं आहे. तर राजू भाऊनी फार चांगली मेहनत या ठिकाणी प्लॉटवर घेतलेली आहे, फार चांगली फळं त्यांची या ठिकाणी लागलेली आपल्याला दिसतात. राजू भाऊ, एक प्रश्न राहील आपला, याला जे बियाणं आहे हे बियाणं तुम्ही कुठलं लावलं होतं? बियाणाचा प्रचार करायचा आमचा उद्देश नाही आहे, परत तुम्ही कमेंटमध्ये करणार आहे म्हणून विचारतो.
एक आपण काय केलं ती कुंदन व्हरायटी, आता आमचे जे मित्र आहेत गावातले लावणार आहेत ते, तर ते म्हणे आपल्याला कुंदन लावायचे, मग त्या आपण दुसरी व्हरायटी कोणती नवीन ट्राय, आपण मी पहिल्याच वर्षी केलेलं आहे खरबूज, तर म्हणलं आपण दुसरी लावणं काही योग्य नाही. मग सगळ्यांना म्हणजे मार्केटला न्यायला याला सोपी पडते, विक्रीला ते म्हणते आपल्या लोकल मार्केटला भाव चांगला राहतो, त्याच्यामुळं आम्ही काय केलं ते कुंदन लावली. ते कुंदनचं काय झालं, स्टार्टिंगला असा फॉल्ट झाला होता दीपक भाऊ, तुम्हाला पण मी संपर्क केला होता त्या कंपनीवर केस करायचा आपण पण प्रयत्नात होतो.
हो, उगलंच नाही. बरोबर
म्हणजे जो आम्ही कंपनीला या कुंदनचा जो हे होता, आता या व्हिडिओमधून तो पण एक आपण शेतकऱ्याची फसवणूक झाल्यावर शेतकऱ्यांना काय करायला पाहिजे बाबा, जसं की आम्ही हिला काय केलं तर पुढे आणल्या जालन्याहून पुढे आणल्या, पक्के बिलं होते, पक्के बिलं आणल्याच्या नंतर आम्ही काय केलं नर्सरीवाल्याला दिल्या, नर्सरीवाल्याला द्यायला त्यांना त्यांना टाकल्या तिथं.
बरोबर.
पण झालं काय माहिती आहे का, याच्यातले जे 102 कॅरेटमध्ये हे बसतंय काय, एका रोपं बसतात, हा ट्रेमध्ये, एका ट्रेमध्ये 102 रोपं बसतात.
या ट्रेमध्ये. हां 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 हां
तर त्याच्यापैकी फक्त आम्हाला आम्ही जे 1.5 एकरच्या हिशोबाने टाकलं होतं तर ते 0.75 एकरमध्येच लागलं.
हो,
म्हणजे त्याच्यापैकी जे 102 पैकी आम्हाला फक्त 45 ते 55च रोपं काम आले लागवडीसाठी.
बरोबर.
मग नंतर आपण ही लायलपूर व्हरायटी घेतली, लागवडीसाठी. तर त्याच्या अधिकाऱ्याला आम्ही त्यांना बोलिलं तिथं, ते तुम्ही बघितलं, पण त्यानं काय आतापर्यंत आमची जी नुकसान भरपाई आहे ती बरोबर रिस्पॉन्स नाही दिला.
रिस्पॉन्स दिला नाही. बरोबर.
त्याच्यानंतर आम्ही काय केलं होतं, ते जे सहकारी होते त्यांना म्हणलं की आपण आता चळवळीत लढवय्ये माणसं आहे, त्याला काय म्हणलं की बाबा आपण काय करू, या कंपनीवर केस टाकू म्हणलं.
बरोबर.
तर मी अधिकाऱ्याशी पण बोललो होतो, ते म्हणे तुम्ही अशा अशा पद्धतीनं करा, त्यांनी पण रिस्पॉन्स दिला होता. परंतु जे सहकारी होते ते म्हणले आपल्याला आता इकडं कामाला लागायचं आहे बाबा, कशाला याच्या नादी लागायचं असं तसं, तर त्याच्यामुळं ते राहून गेलं. तरी पण आम्ही आता त्या कंपनीसोबत माझा पाठलाग सुरूच आहे की बाबा आपल्याला ते हे करायचं म्हणून.
बरोबर. कंपनी असं सुद्धा करते, ह्या सुद्धा अडचणी येतात.
हां,
तर जर कष्टाची जमीन चांगली असेल, कष्ट करण्याची तयारी असेल तर खूप चांगलं फळपीक, फळबाग म्हणू आपण, फळपीक हे खूप चांगलं आहे. खरबूज शेतीमधला जो अनुभव राजू भाऊंना आपल्याला शेअर केला त्याबद्दल आपण सर्वांच्या वतीने मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि त्यांच्या राहिलेले हे जे माल आहे त्यांना चांगला पैसे हो अशी इच्छा पण व्यक्त करतो आणि थांबतो. भाऊ, जी माहिती दिली त्याबद्दल फार फार आभारी आहे. तुमचा हा जे 2-4 प्रयोग तुम्ही दाखवलेले आहेत ते फार शेतकऱ्यांना गरजेचे प्रयोग आहे. तर धन्यवाद भाऊ. राम राम. राम राम राम.
राम राम, धन्यवाद. हो.